धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात वसलेले सोनारी गाव प्रसिद्ध आहे श्री काळभैरव म्हणजे सोनार सिद्ध देवस्थानासाठी. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा राज्यातील लाखो भाविकांचे हे कुलदैवत आहे. पौराणिक कथेनुसार सुवर्णासूर राक्षसाच्या वधासाठी देव सपत्नी येथे आले व दैत्याचा वध करून येथेच वास्तव्यास राहिले. सुवर्णसुराचा वध केला म्हणून त्या क्षेत्राला सोनारी तर देवाला सोनार सिद्ध या नावाने लोक ओळखू लागले. चैत्र महिन्यात देवाचा भव्य यात्रोत्सव असतो. यावेळी लाखो भाविक उपस्थित असतात. यात्रेमध्ये चैत्र शुद्ध अष्टमीला देवाला हळद लागते व देवाचे घट बसवले जातात, तर चैत्र वद्य अष्टमीला देवाचा विवाह संपन्न होतो. एकादशी, द्वादशी व त्रयोदशी हे यात्रेचे मुख्य दिवस असतात, तर त्रयोदशीला काळभैरवनाथांचा भव्य रथोत्सव संपन्न होतो. यावेळी भाविक चांगभलेच्या गजरात गुलाल खोबऱ्यांची उधळण करतात. सीना नदी किनारी असलेले श्री क्षेत्र सोनारी हे तीर्थक्षेत्र असून ते काळभैरव माता जोगेश्वरी यांचे महाराष्ट्रातील मुख्य स्थान आहे आणि येथूनच देव म्हसवड, वीर अशा ठिकाणी वास्तव्यास गेले. असे हे काशीखंडाचे कोतवाल महाराष्ट्राचे आवडते दैवत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी या यात्रेला गेले आहात का हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.